नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय सहावा याचे सविस्तरपणे पठण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्या वरप्रसादे करून मूढा होई शास्त्रज्ञान, त्या समर्थाचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊ समर्था वदवावे आपुल्या चरित्रा, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंदी प्राप्त हो. सुरत रुची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायांच्या अंती चोळप्पा विनवी स्वामीप्रती, कृपा करोनी मजवर्ती बडोद्याप्रती चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसोनी, मल्हार रावाची या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयाच्या नगरात आम्हा जावे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी, त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करोनी ऐसा विचार केला मनी, मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले, कार्य सिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधनांते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयानी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तिविन हटयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यानी काय केले, सत सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ, तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे, ते आपुल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे सांगावे राजयासी, आम्ही सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाये करून न होती स्वामी प्रसन्न, आता एक युक्ती योजून न्याये पळवून येतीसी. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती हे नेने तो मंदमस्ती, म्हणून योजिली कपटयुक्ती परी ते सिद्धी ते न जाय.
असो कोणे एके दिवशी साधोनी योग समयासी मेन्यात घालूनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडब गावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातून उतरले. मागोती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यानी. या प्रकारे यत्न केले परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले द्रव्य वेचिले व्यर्थची. मग अपयशा ते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थकृपा भक्ती वाचोनी अन्य उपाये न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती. सर्वांसी सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिधली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामीपुढे ठेवीत. ती पाहून समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडोनी. साहेबा विषप्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली. स्वामीवचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. समर्थाची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरी. कृपा होय जयावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका अनादिसिद्धा जगन्नायका. निशिदिनी शंकर सखा विष्णुचिया मनी वसे. इति श्री स्वामी समर्थ सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदाभक्त परिसोत षष्ठोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पण नमस्तु. श्रीमस्तु शुभं भवति. श्री स्वामी समर्थनाथाय नमः.